महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत असून राज्यातील अनेक भागांत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसांत कोकण, घाटमाथा आणि विदर्भ, मराठवाडा भागात हवामान अधिक बिघडण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो आणि ऑरेंज अलर्ट दिला आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार 8 जुलैसाठी सविस्तर जिल्हानिहाय पावसाचा अंदाज असा आहे. कोकण विभाग. कोकणात पावसाचा जोर सर्वाधिक राहणार असून दरड कोसारे, पूर आणि समुद्र उधळण्याचा धोका आहे. मुंबई व उपनगरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागांत मुसळधार सरी पडण्याची शक्यता असून पाणी साचण्याचा आणि वाहतूक खोळंबण्याचा धोका आहे. ठाण्यात जोरदार ते मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. किनारपट्टी भागांत समुद्र खवळलेला राहील, हायटाईडचा धोका आहे. पालघरमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून मासेमारीसह किनारी भागातील लोकांनी सावध राहावे. रायगडमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दरड कोसळणे आणि छोट्या नद्यांना पूर येण्याचा धोका आहे. रत्नागिरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, किनारी भागात सतर्कतेची गरज. सिंधुदुर्गमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा आहे. मध्य महाराष्ट्र. घाटमाथ्यावरील जिल्ह्यात अतिपावसाचा धोका असून भूस्खलनाची शक्यता नाकारता येत नाही. पुण्यात घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, शहरातही जोरदार सरी अपेक्षित. सातारा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. कोल्हापूरमध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता. सांगलीमध्ये मध्यम पाऊस. नाशिक मध्यम पाऊस, काही भागात जोरदार सरी. अहिल्यानगर हलका ते मध्यम पाऊस. मराठवाडा ढगाळ वातावरण आणि विजांचा कडकडाट यामुळे हवामान अस्थिर राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव जिल्ह्यात बहुतांश भागात मध्यम पाऊस. बीडमध्ये जोरदार सरी शक्य, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना विशेषतः संभाजीनगर आणि नांदेडमध्ये. विदर्भ. विदर्भात पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहण्याची शक्यता असून काही जिल्ह्यात हवामान अस्थिर. नागपूर मध्यम पाऊस, काही भागात जोरदार सरी. अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा हलका ते मध्यम पाऊस. चंद्रपूरमध्ये जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता. गडचिरोली जोरदार पाऊस, भंडारा गोंदिया मध्यम पाऊस. उत्तर महाराष्ट्र. नंदुरबारमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस. धुळे, जळगाव हलका ते मध्यम पाऊस आणि सोलापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस.